दक्षिण मुंबईचे महायुतीचे उमेदवार श्री राहुल शेवाळे यांच्या प्रचारामध्ये सर्व घटक सा सामील. आज धारावीमध्ये दक्षिण मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांची प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. त्याची सुरुवात प्रियांका बार, Sant Rohidas road, Rajiv Gandhi Nagar, Dharavi bus depot, Premnagar road, Naik Nagar, Lakshmi Bagh वरून केळा वकार, कपडा market, Mahatma Gandhi road, Dhobighat, Rajesh camp, नव्वद feet road, Kumbharwada, Sanskar hotel, Khamdevnagar, Dabur company, citizen hotel, Sant Rohidas road व गोल्डफील्ड इथे प्रचाराची सांगता झाली. यावेळी राहुल शेवाळे यांच्या प्रचारात महायुतीचे सर्व घटक पक्ष सामील झाले होते. प्रचंड जनसमुदाय होता. महिला वर्ग मोठ्या प्रमाणात होता. राहुल शेवाळे यांचे जागोजागी जंगी स्वागत करण्यात आले.